Padmashri Ashok Saraf आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री रंजना यांची जोडी आजही चाहत्यांमध्ये हिट आहे. बिनकामाचा नवरा, बायको असावी अशी या दोघांनी अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलंय. गोंधळात गोंधळ या चित्रपटानंतर ही जोडी सुपरहिट ठरली होती. अशोक सराफ यांनी अनेक अभिनेत्रींसोबत काम केलंय, पण रंजना देशमुख यांच्यासोबतची त्यांची जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली. आजही रंजना आणि अशोक सराफ यांच्या जोडीची चर्चा होत असते. अशोक सराफ यांनी नुकतीच रेडिओ सिटी मराठीला दिलेल्या मुलाखतीदरम्यान त्यांना तुमची आवडती ऑनस्क्रीन जोडी कोणती असा प्रश्न विचारला होता. अशोक सराफ यांनी रंजना देशमुख यांच्याबद्दलच्या भावना व्यक्त केल्यात. त्यावर ते म्हणाले की खरं सांगायचं तर माझी चांगली जोडी जमली ती रंजनाबरोबर. एक fine artist, no doubt, menu to artist. आपल्याला एखादी गोष्ट जमत कशी नाही हे तिचं असायचं. जमत कशी नाही, मी करणारच असा ध्यास होता तिच्यात. एवढा जेव्हा ध्यास असतो ना तेव्हाच तुम्ही सक्सेसफुल होता आणि म्हणून ती सक्सेसफुल झाली. नाहीतर तिने सुरुवातीला केलेले सिनेमे मी पाहिलेत, का केले होते असे सिनेमे असं मला वाटलं, पण नंतर नंतर तिने इतकं डेव्हलप केलं आणि नंतर तिचे आणि माझे इतके सिनेमे झाले इंडस्ट्रीमध्ये, त्यामुळे तिची आणि माझी जोडी जमली होती असं अशोक सराफ यावेळी म्हणाले. अशोक सराफ आणि रंजना यांनी एकमेकांसोबत बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केल्यानं दोघांमध्ये चांगला समन्वय निर्माण झाला होता. एखाद्या सीनमध्ये अशोक सराफ काय करणार आहेत हे रंजना यांना आधीच कळायचं आणि रंजना काय करणार हे अशोक सराफ यांना लगेच समजायचं. त्यामुळे दोघांचे एकत्र सीन छान व्हायचे. गोंधळात गोंधळ, गुपचूप या चित्रपटांमधील दोघांची केमिस्ट्री चांगलीच रंगली होती. बिनकामाचा नवरा, बायको असावी अशी, एक डाव भूताचा ते सासू वरचढ जावई अशा बऱ्याच सिनेमांमध्ये या दोघांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं होतं. आजही हे चित्रपट इतक्याच आवडीने पाहिले जातात. तुम्हाला पद्मश्री अशोक सराफ आणि दिवंगत अभिनेत्री रंजना यांचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.